गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
बनावट दारू तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे स्पिरिट, तवेरा कार असा एकूण 3,20,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी अवैध धंद्याचे सुमळ उच्चाटन करण्यासाठी सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना सूचना दिल्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी अवैध दारू व दारू निर्मितीसाठी वापरण्यात येणारे साहित्यांची विक्री, वाहतूक व साठा करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी वेगवेगळी पथके तयार केली होती. अवैध दारूवर कारवाई करण्यासाठी माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अंमलदार प्रदीप पाटील यांना माहिती मिळाली की इचलकरंजी शहरातील काडापुरे तळ या ठिकाणी बनावट भरलेली एक पांढऱ्या रंगाची तवेरा कार येणार आहे. सदर बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या पथकाने सापळा लावून पांढऱ्या रंगाची तवेरा कार ताब्यात घेतली. त्यावेळी अरुण विष्णू शेवाळे, वयवर्ष 38, राहणार घोडकेनगर, इचलकरंजी याच्या ताब्यातील तवेरा कारमध्ये 20,400 रुपये किमतीचे बेकायदेशीर स्पिरिट एकूण 17 प्लॅस्टिकचे कॅन मिळून आले. सदर इसमाकडे अधिक चौकशी केली असता तो सदरचे स्पिरिट विजय भाटले, राहणार घोडकेनगर, इचलकरंजी, सध्या राहणार निपाणी, कर्नाटक याच्या मालकीचे तवेरा कारमधून त्याच्या सांगण्यावरून बनावट दारू तयार करण्यासाठी घेऊन जात असल्याची कबुली दिली. सदरचे बेकायदेशीर स्पिरिट हस्तगत करते आले असून नमूद दोन्ही इसमांविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला असून आरोपी अरुण शेवाळे व जप्त तवेरा कार व स्पिरिट असा 3,20,400 रुपयांचा मुद्देमाल पुढील कारवाईकरता शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार प्रदीप पाटील, प्रशांत कांबळे, सागर चौगुले, विशाल चौगुले, वैभव पाटील, महेंद्र कोरवे, विशाल खराडे, योगेश गोसावी, संतोष बर्गे व अरविंद पाटील यांच्या पथकाने केली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.